सकाळ सकाळ भौरंगी कुठे गेली की सगळं काम तसंच आहे, धुणं भांडे करायचे तर पुन्हा स्वयंपाक घशाला तसंच आहे. आज तुळशीचे लग्न आहे तर आज सगळं लवकर काम आवरावं लागतं या. तर कुठे जाऊन बसली की माय सकाळ सकाळ भौरंगी?
अरे झुमकत पोर लचकत आली कोणती ही राणी, रान लचकत पोर.
आल्या का? अगायची देवाने हात पाहिजे. कुठे गेलतीस ग सकाळी उदळत? ही काय असलं गाणं म्हणत आली या?
आत्या खबरदार नाही, मोठ्याने बोलायचं नाही, मग मला पण येते बोलता.
मला पण येतंय बोलता. कुठे गेलती सकाळ सकाळ उदळत?
आत्या सणासुदीचं नीट बोला. आज आहे का तुळशीचे लग्न आहे, तर तुम्हाला का गुलाबजामुन आवडत होते म्हणून ही खवा आणायला गेलते.
माय माझी सून किती हुशार आहे. माय माझ्यासाठी खवा घेऊन आली, मला आवडतंय म्हणून. चल परत चल चल, आपल्याला लवकर बनवू, आपण सगळं स्वयंपाक हे लवकर उरकून घेऊ आणि तुळशीचं लग्न आहे पुन्हा लावायचे आपल्याला. चल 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 चल. अगं तू खवा घेऊन आलीस. अगं तुला बी गुलाबजामुन करता येत नाही तर मला बी येत नाही तर. अगं पण हे गुलाबजामुन करणार तरी कोण हाया?
अहो तसंच करायचे असते तर मोबाईल मधलं बघून.
अगं मोबाईल मध्ये काय बी दाखवतात ग, ते चांगलं नसतं या. त्या मावशीला आणि मावशीच्या सुनाला ना बनवा येते तर मग आपण ना त्याला बोलू.
अगं माय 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 माय, नको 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 नको, पुन्हा का आपण त्यांना बोलल्यावर ते समजा खात्यान, आपल्याला काय राहील मग?
अगं सुनबाई तसं नसतंय ग करायचं. अगं ते बी आपल्याला फराळाचं खायला आपण त्याला बी दिलं नाही, ते उलट आपल्याला बोलवलं फराळाचं खायला. पुन्हा त्याच्या नातवाचं नाव ठेवायचं तर तेव्हा बी त्यानं आपल्याला बोलवलं. सणासुदीला त्या आपल्याला पुन्हा आमंत्रण देतात पोळ्या हे खायला. आपण घरी काहीच करीत नाहोत. अगं त्याला आपण बोलू. अगं दोन गुलाबजामुन खाल्ले म्हणून काय झालं? आता तू कसं माझ्यावर प्रेम करतेस, मग ते पण आपल्यावर किती प्रेम करतात ग. आपण त्याला बोलू, सगळेजण बनवू आणि सगळेजण खाऊ.
माया त्या मी तुम्हाला एका उगं म्हणत होते, मी तुमच्या एका मनातलं काढून घेतलं. आता तुम्ही किती प्रेमाळ राहतो, सगळ्याची किती माया करतात व कधी आहे का तुम्ही खाली हात जाऊ दिला नाही.
अगं ह्या हाताने घ्यायचं आणि ह्या हाताने द्यायचं. अगं तेव्हा तर माणूस की टिकते की, पैसा आला तर माजू नाही, गरिबी आली तर लाजू नाही, कळलं का? त्याच्यामुळं सगळ्याला धरून राहायचं असतंय प्रेमानं.
आता त्या मावशी मावशी सून किती खुश होतात व. चला आता लायक आपण गुलाबजामुन खाऊ घातल्यावर. चला आता मी काय करते, मावशीला त्याच्या सुनाला बोलवते जाऊन.
लवकर येते फट दिशाने घेऊन ये, तर मी सगळं सामान इथं गोळा करून ठेवते. अगोदर ही चाळून घेते. मा हिनं बी आणलाय की लय मोठा आहे. माय त्या मावशीच्या मोठ्या सुनाला तर चुलीचा धूर जमत नाही. ती लाईटीची मिशन घेतलेली आहे ना ती चालते आणि इथं लावून करा येते लवकर पटपट पटपट.
किती वेळ गेली ग सून माझी, कवा येतील कवा नाही की आता.
ओ मावशी, आई चला ऐका पाळ उचलून पटापटा चला की.
काहीतरी झालंय माय एवढा आम्हाला निहायला पटापटा.
अहो आता बाईचं दुखायलं या.
काय दुखायला लागलं या?
चला मग पट दिशानी.
अहो काहीतरी दुखायला लागलंय एवढं माय.
माय चला व तुम्हाला तिकडे तिथं गेला सांगते ती.
काय सांगता हो आता?
आले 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 मावशी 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 आले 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 आले
आता माय
सासू तर नटून खंडीभर ठणठणीत आहे.
आले आले आले.
आता ह्या तर माय नटून खटून बसल्या आता, आणि काय दुखायला ह्यायचं?
आव माय गुलाबजामुन बनवायचे तर.
कळलं का आता? अहो हाय का तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून तुम्हाला का ही बॉय असं नाटक केले तर आता बाईचं दुखायलंय म्हणून
काय माय कधीच्या काळी गुलाबजामुन करून चारायला तर माणसाला दुखणेच आणायला लाव माय.
अगं माय तुम्ही आम्हाला सणासुदीला कसं बोलवता जेवायला, आम्हाला कसं आमंत्रण देता, तर आज तुळशीचे लग्न आहे तर तुम्हाला ना आम्ही सरप्राईज देण्यासाठी खोटं बोलून इकडं आणलंय आणि आम्ही तुमच्यासाठी खवा आणलाय. आणि आता गुलाबजामुन बनवायचे. हे बघ तू चुलीवर गुलाबजामुन करू नको, हे बघ लाईटीवर मिशन आहे, तुझ्या सगळं हाताखाली आम्ही देतो, फक्त तेवढे गुलाबजामुन कर बाई.
आता आमच्या इकडं हातापायाच्या नाड्या थंड झाल्या सुनानं सांगून, आणि चांगलं आम्हाला सबस्क्राईब दिलंय, काय करायला ही दिलंय ती आम्हाला येत बी नाही म्हणायला ती.
सरप्राईज
हा हो माय, पर आता आम्हाला येईना की.
सुनबाई जा बरं मधली पटकन चटई आण, ह्याला बसायला जा जा, जा. बरं मावशी सांगा कसं कसं नियोजन लावायचं सांगा. बसायचं तुम्ही, थांबा थांबा चटई आणू द्या, थांबा चटई आणू द्या.
माझं लय गोडीत धमाका हाय माय.
चटई आणायला लागले तर
काय माहिती नाही अजून.
गोड बोल्या आहेत त्या, किती बी केलं तरी साखर
माय
करून
झेलली.
मावशी
आज तुम्हाला आम्ही
घेण्यापुरतं केलं म्हणजे बरं आहे.
सरक माय काय हात लावायली की.
कसलंच काय बोलणार आणि बोललात ना तरी आम्हाला तुम्ही मारा,
हा.
झालंच नाही.
आमच्याकडून चुकी झाली. हे बघ काय, हे बघ सुनबाई, हे बघ इथं साखर हाया, हे बघ इथं मैदा हाय, काय म्हणते त्याला खवा माय, हो का इथं खवा हाया, हो का इथं मैदा हाया.
खवा.
तुला इथं जे जे वस्तू लागत ना ती मला भाग. आणि हो इथं सगळं आणून ठेवलंय मी. तो पुन्हा तिथं तेल हाय, इथं पाणी हाय, इथं कढाई हाय, इथं बारकं छोटंसं भगुन आहे, इथं मोठी प्लेट हाय, पाणी घ्यायला गिलास हाय.
अर्धा किलो मैद्याचा पुडा बस झाला.
अगं माय
ते बी लय होते अर्धा किलो. हो का जानू मावशी, आधी पहिल्यांदा पाक करून घ्यावा लागतं या आणि पुन्हा ती ही करावे लागते तर गुलाबजामुन करून तळावे लागते तर म्हणजे पुन्हा तळलेले गुलाबजामुन त्या पाकामध्ये सोडायचे तर मुरते मग. हो का आई, तुम्ही काय करा हे पीठ खवा आणि हे पीठमध्ये मिक्स करून घ्या. थोडी इलायचीची पावडर टाकून मी तोपर्यंत पाकाला इकडे आदान ठेवते.
अगं हे बघ, हो का मावशी, तुमच्या मोठ्या सुनाला ना ते धुराची अलर्जी आहे का नाही, त्याच्यामुळं आम्ही ना हो का लाईटीवरची मिशन आणली या.
हो माय बरं झालं की चांगलं केलं.
पण बाई तुला येते का चालवाय
मला सगळं येत आहे चालवाय, मला सगळा बाजार करायला येत आहे, फक्त मला वस्तू आणून द्यायच्या.
येते ना? आमचा बी बाजार नाहीतर आमचा बाजार हा माय मावशी खास करून तुमच्यासाठी घेतली, तुम्ही येताव आणि खाली भुईवर बसताव,
चटाई कवा घेतली आता? हा होय.
माय माय साव होय आई,
त्याच्यामुळे आजच घेतले.
हा
लय सासा सुना संसाराच्या मार्गी लागल्या. ठाऊ का त्या मिशनीवरचे भांडे घेतलेत अजून स्पेशल त्याच्यावरच यूज कराय
लय ते ना काय काय केलंय बरं, आम्हाला सांगितलं कसं नाही?
पाहिजे माय.
आता तुम्हाला सरप्राईज द्यायचा नव्हता का?
मा जसं बघत बसू नको, ठेव मग त्या आदन पाण्याला.
पाण्याला का पाकाला
मग पाकाला.
माय पाक पुरण का ग?
होतंय माहिती कढई काय बारीक दिसायली का तुम्हाला?
होतंय ना?
मोठी आहे की 1-1.5 किलोचं सगळं बसतंय सामान त्यात.
बरं बरं घे लवकर.
हो का मशीन झाली चालू. हो का इकडे उड्या मारायला मधलं पाणी. आता मी पाक टाकायले, लक्ष करा
एवढं लवकर गरम होतोय? माय लईच मिशन कामाची आहे की तर किती लवकर गरम झालं आपल्या गॅसवर तर.
तुमचं.
माझ्या मिशनीला पाणी टाकू नको, खराब होईल.
नाही होत माय, एवढा नका जीव ही करू इकडं.
होय ग सुनबाई,
लय जीव तिळी तिळी तोडू नका इतका जरा.
हो का इथं आहे ती मशीन चालू केली. आता ही आहे का नाही, ह्याच्यावर जास्त स्पीड करायची आणि ह्याच्यावर आहे ती कमी स्पीड करायची. आता मी जास्त स्पीडवर ठेवलं या, कारण का पटकन पाक होईल म्हणून. पुन्हा कमी ह्याच्यावर घेते पाक होत आल्यावर.
उकळी फुटली, उकळी फुटली.
उकळी फुटली.
इकडं कर.
हा साखर घ्या इकडं.
अरे
साखर साखर ते बघलं तर ठेवली मी बी.
काय माय बघलं तच
माय माय हो काय हो का इकडं मावशीनं खोलला लवकर करावं बरं मावशी, मला द्या की मावशी थोडा खायला.
द्या माय त्यांना
हे सध्या चाललेले आहेत, नेट चाललेले आहेत माय, काम धंद्याचं काय बघत नाही.
माय काय जानू मावशी लाचार आहोत हो तुम्ही एक. हो माय सासू असली कसली तरी आहे.
माय मावशी अहो का मी चूल सारवली, पुन्हा चुलीला पोतारा दिला, सगळं झाडून घेतलं तर ही आलीच खावा घेऊन. आज तुम्हाला मी
ज्या कामाला आणलंय का तीच काम करून घ्यायचं, उगा आलतू फालतू बोलायचं नाही, सांगितलं नाही माणसाला.
मावशी तुम्हाला आज मी कसलंच काय बोलत नाही,
4 ग्लास.
हा
प्रेमानच बोलते.
हो का साखर टाकायले पाकामध्ये, इकडं लक्ष करा.
किती टाकलीस?
पुन्हा काय तुम्हाला बार बार आम्ही करून द्यायला येणार नाहोत.
हो का मंडळीनं, आता ह्या सासा सुनानं त्यांना गुलाबजाम करा येत नाही तर म्हणून आम्हाला आणलंय, तर हे सगळं आम्हालाच करायचं आलंय बरं का. आता हे 1.5 किलो खवा आहे, 1.5 किलो खव्याला अर्धा किलो मैदा, पुन्हा त्यात काय हे सुंठ बडीशेप काय असेल ते, पुन्हा ती ह्याची पावडर, सोडा पावडर, म्हणजे असे फुगावेत म्हणून शिनी हे
चाळून टाका. सोडा पावडर थांबा.
सोडा पावडर कशाला असतंय?
टाकायचं असतंय. हां
सोडा पावडर कशाला असतंय? होय मावशी, मावशी
टाका माय आधी ह्याच्यात, मग सांगते तुम्हाला.
सोडा पावडर आव चांगलं फुगून येतंय.
हां हां फुगून येते, चविष्ट लागत असतंय, इगरत असतंय.
लय बी टाकायचं नाही आती, नाही तर तेलामध्ये टाकल्यावर इगरत असतंय जास्त सोडा झाल्यावर बी.
मावशी पण ह्याच्यामध्ये पाणी नाही का टाकायचं? सोडा
अगं माय सुनबाई, ह्याच्यात पाणी टाकीत नसते तर आधीच हे ओलं असतं या खवा, त्याच्यामध्ये हे नुसता मैदा टाकून हे सगळा एक जीव करायचा असतो या, आणि त्याचे गुलाबजाम करून तिथं तळाई सोडायचे असते.
तसं वय.
तर पाणी टाकून कुणी केलते तुमच्या सांगा?
बरं ह्याच्यावर चाळायचंय का नाही पीठ?
मावशी बरं झालं वय तुम्ही आलात म्हणून, तुम्ही नसताना आलात मग काय आम्ही काय केलं असतं, पाणी उठून का पातळ केलं असतं बाई आम्ही.
बदा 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 पाणी ओतलं असतं पीठ. आम्ही काय केलं असतं, ते आलवर घेतलं असतं, पीठ टाकलं असतं, 2-3 गिलास पाणी टाकून चांगलं मळलं असतं बघा.
चांगले गुलाबजाम बी झाले असते खायला तुम्हाला, नादर खाल्ले असते दोन्ही दोन्ही हातानं गुलाबजाम पाणी टाकून.
मला तर माहीतच नाही पाणी टाकतात.
चांगल्या वांगड्या वस्तूला करायचं झालं नाजूक साजूक, जिथं येत नसल तिथं आम्हाला सांग जा, तसं काय सांगण्यासाठी कमी जास्त.
मावशी जिथं जिथं मला अडचण आहे तिथं तुम्ही माझ्याकडं हाऊतच.
जानू मावशी हो का झालं बघा पीठ मळून. आता बघा कसलं मळलंय कसलं नाही. आणि उगा आता छोटे छोटे करा नाजूक साजूक सगळ्याचे एक लाईनीत बसावे तर.
हो.
माझं किती छोट झालंय.
हा छोटे छोटे ही पण मोठा झालाय कोणाचा आहे.
जानू जानू ही आता बाईचं आहे माय.
माझा नाही, माझा नाही, माझा हे आहे.
छोटे छोटे करा. हो का असे माझे कसे झाले दोन एका मापात.
मावशी एवढी बारकी का
हा छान वाटते तर तसे काय करायचे तू ग रानगटाडी एवढाली मोठी.
बघा की
हो माय, तसं बी नाही. हो का, हिचा लय मोठा झाला. अहो माय मावशी, तुम्ही सगळेजण इकडे निघून आला. अहो ती चिपट्यावर नाकाची एकटीच घरी बसली असेल किंवा तुम्ही दोघे पुन्हा तुमच्या नाती पुन्हा नातू सगळेजण इकडे आले तर पुन्हा ते तुमचा एक बारका नातू ती तुमचा ज्युनियर संघा माय किती भारी दिसतंय व. मला लयच आवडतंय माय. असं वाटतंय जावं की त्याला मोठा मोठा मुकी घ्यावे, लय भारी दिसतंय या गोरा गोरा पान उग. तिला करमन का हो माय मावशी घरी तिला
करमत असतंय, कसं नाही करमत.
आता? अग माय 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 माय, अग सुनबाई आता तिला लेख आहे एवढा मोठा, सगळं आता करमन का नाही?
माय बाई तुमचा नातू लय मस्त दिसतंय बाई.
होय
अहो ती ह्याच्या बारशाला त्याच्या तो ड्रेस घातला होता तर किती ना भारी दिसायला होतं.
मग
मला तर भाऊलीच एक दिसायली होती बघा.
तुम्ही तर लय भारी आणला होता माझा ड्रेस, लय चांगला होता तुमचा घेतला, लय छान वाटला बघा, एक नंबर होता.
कसा वाटला?
माझ्या लेकाला नुसती दृष्ट तर लागावी संध्याकाळी, मग तुम्हाला सांगते. हा एक एक दोघीच्या झिपरीची गाठ मारते आणि धरू धरूच आपटी नुसती पोरला
कर
माया नवल बी करायला लागला ते बी जमन आहे.
दृष्ट लागावी.
होय हो माय मावशी?
नाही नाही
तुम्ही कधी नवल करणाऱ्या मूर्ती आहोत.
काय माय आम्ही बोल आता हे बोलायला होती नवल करीना गेला तर काय मारा मारा खेळायलात का? होय ग?
नाही नाही चांगलं बोलायला तर बाय उगाच काय
मावशी आपण काय बनवलंय ही?
गोट्या
आता हे बघा की असं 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 आहे,
आता अशा धरायच्या आणि खेळायच्या अशा बोटानं.
तळल्या की लय खेळा येत आता.
असे खायचे.
हा
बघा.
माय तिकडं सगळं पीठ वाढायला लागली. मावशी तुमचा हातीचा पिलू लयच भारी आहे बरं, कामामध्ये बी भारी, पुन्हा नाचायला बी भारी.
चालू कर चालू.
होय अहो मी रात्री व्हिडिओ बघितला, अहो
हा आता
बर बर
लय नाचायलेली होती की माय.
अगं
होय
हा साडी
आता चालू केलंस ना.
कसं काय वाटलं मग?
घालून आणि लयच भारी.
हा राहिले आता मस्त वाटलं बघा.
एकच नंबर.
मग
हा बरं मावशी मी नवी साडी घेतली,
बर हा चांगली आहे की,
चालूच नाही ग.
कशी वाटायली?
चांगली वाटायली.
हे लाल बटन.
होय ग सुनबाई, नवी साडी घेतली.
हा
आता ते काय का नवी साडी घेतली, नवी साडी
किती हजाराची आहे?
मला भाकरी ये भाकर करून
घेतली घेतली म्हण म्हण जा अख्ख्या गावामध्ये सांगा.
सांगाय मी तेवढी सांगन मी.
नको कॅमेरा बंद आहे.
काय झालं बाय मावशी, झोप येली का काय? चक्कर येली?
होय
माय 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 मावशी जेवाय दे की माय.
मावशी जेवण राहतात का?
नाही की माय.
काय माय मावशी,
काय जेवा की मावशी तुम्ही का उगाच असं करायला?
आणल्या ती दीदी म्हणली तेवढं आईला आणायला गेलतो ना ते म्हणली
कसं हो माय मावशी? चक्कर येईल या. जरा खाऊन
हा कर की.
मसुरा केला.
यायचं, आराम करायचा. तुम्हाला एक तर शुगर हाय.
त्याच्यामुळंच की.
माय माय, गोळ्या खाल्ल्यात का? टायमाच्या टायमाला गोळ्या औषधं घ्या जा माय मावशी, टायमाच्या टायमाला जेवण करी जा.
माय मावशीला मावशीला काय का बोलू नका, त्याला
सुनबाई कधी द्यायची शुगर चेक करते का नाही?
सकाळीच केली की माय.
डोक्यात टेन्शन येईल या.
केलते का?
हा.
बरं माय.
हे असं करू नका ग, बघ का आपले बघ लगेच.
नीट करा बघा नाही तर.
हे असं लय वेळ चोळा असं हाताला.
मी नाही, मी एक लय वेळ चोळायले गय माय.
बघितलं
तसं नसतंय चोळायचं. हो का? असं घ्यायचं.
जोर लिहून असं चोळायचं असतंय, तुटत नाही तर जोर देऊन.
हो का? हे असं घ्यायचं आणि हे हात आहे का, हे असं मध्ये तळव्यामध्ये असं जरा असं मसाज केल्याने करायचं.
हे बघ,
हो का?
हा बघा.
आई मामी
हे बघ, हे बघ,
बघा.
हे मी केलेले बघ. ए पाणी,
माय आमच्या तोडू
ए, पाणी दे रे.
ए पाणी घे रे
नको.
हात द्या आईला.
भाऊ, पाणी दे रे.
हा. कोणतं ना?
बघू ताई का हांड्यामध्ये.
आणलंय की इथं पाणी.
हे बघ.